सर्वांना मी आता जे बोलते आहे ते सर्व चॅनल्सनी कृपया नोंद करून घ्यावी. गेले काही आठवडे झाले जेव्हापासून मी शपथ घेतली आहे या विषयावर मी वेळोवेळी व्यक्त झालेली आहे. आणि आज मी सकाळी गव्हर्नर साहेबांबरोबर निघाले होते, तोपर्यंत विमानामधून उतरेपर्यंत मला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये काय चाललंय हे मला नागपूरमध्ये माहीत नव्हतं. आपण मला जे एकदम माईक लावून प्रश्न विचारला तोपर्यंत मला अजून कल्पना नाही, अजूनही माझं कोणाशीही मुंबईत बोलणं झालेलं नाही. पण एखादी इंस्टाग्रामवरची गोष्ट बघून माझ्या लक्षात आलंय की मुंबईत काय चाललंय आणि त्याच्या निमित्ताने आपल्याला, कारण मी पंकजा गोपीनाथ मुंडे आहे म्हणून या विषयावर मी व्यक्त होणं आपली अपेक्षा आहे, त्याप्रमाणे मी व्यक्त होत आहे. मी जे व्यक्त होत आहे त्याचा आपण सर्वांनी सन्मान ठेवावा. मी जे बोलणार आहे त्याच्यानंतर कुठल्याही प्रश्नोत्तरासाठी जागा राहणार नाही. हा विषय अत्यंत ह्युमन विषय आहे, माणुसकीच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे. मला आपण प्रश्न विचारणार आहात त्यापूर्वी मी हे सांगते की काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले संतोष देशमुखांना मारण्याच्या संदर्भातले. मला त्याच्याविषयीची माहिती नाही, पण इंस्टाग्रामवर मी फक्त एक पोस्ट पाहिली. ते व्हिडिओ उघडायची किंवा बघायची माझी हिंमत देखील झाली नाही, कारण ज्यांनी त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलंय आणि एवढ्या अमानुषपणे मारून त्याचा व्हिडिओ केलाय त्यांच्यामध्ये जेवढी निर्मनुष्यता आहे किंवा ह्या व्हिडिओचा काहीतरी आपल्याला वापर करायचा असा काहीतरी कोणीतरी प्रयत्न करत असेल त्याच्यामध्ये पण जी निर्मनुष्यता आहे ती माझ्यामध्ये नाही, ते बघण्याची माझी हिंमत नाही. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं आणि 12 डिसेंबरला मी याच्यावर संपूर्ण भाषण माझं आपण पहा ऑनलाईन आहे, मी व्यक्त झालेली आहे. आता यामध्ये कोण आहे काय नाही, कोण इन्व्हॉल्व आहे, कोणाचा हात आहे, हे केवळ आणि केवळ तपास यंत्रणेलाच माहिती आहे. त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप मी करण्याचं कारण नाही. एवढं मात्र नक्की सांगते की ज्या मुलांनी ही हत्या केलेली आहे त्या मुलांच्या मुळे समस्त राज्यातील समाज ज्यांचा काहीही दोष नाही तो सुद्धा मान खाली घालून गंभीरपणे वावरत आहे. खरं तर त्या समाजाची जी मुलं आणि ज्याची हत्या झाली त्याची एवढी निर्घृण हत्या झाली त्यामुळे तो समाज एका आक्रोशात वावरत आहे. खरं तर समाज आणि जात याच्यावर बोलायची गरज नाही, पण आता परिस्थितीच अशी आहे, प्रत्येक गोष्ट जातीवर जाते. गुन्हेगाराला कुठलीही जात नसते, अमानुषपणे कोणाला निर्दयीपणे संपवणाऱ्याला कुठलीही जात नसते आणि त्याच्यावर एक निर्णय घेणाऱ्या राज्यकर्त्याला सुद्धा जात नसली पाहिजे. जेव्हा या खुर्चीवर आम्ही बसलो.